माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये ईश्वरी आणि अर्णव दोघंही एकत्र कारमध्ये प्रवास करत असतात. अचानक आता त्यांच्या गाडीचं टायर पंक्चर होतं, त्यामुळे त्याला नाईलाजाने खाली उतरावं लागतं. एकतर घनदाट जंगलामध्ये त्यांना थांबावं लागतं. दोघंही आता फोन लावण्याचा प्रयत्न करत असतात, कारण त्यांना कोणाच्या तरी मदतीची गरज असते. आज आपल्याला मदत घ्यावी लागणार आहे, कारण इथे पूर्ण जंगल वस्ती आहे आणि आपण इथेच बराच वेळ नाही घालवू शकत. खूपच अनसेफ एरिया वाटतोय, म्हणून आता त्यांनी असा फोन लावण्याचा निश्चय केलेला असतो. पण दोघांच्याही फोनला नेटवर्क नसतं, त्यामुळे ईश्वरी जरा घाबरते, तर अर्णवसुद्धा जरा इथे त्यालाही भीती वाटू लागते की आता आपण काय करायचं, म्हणजे एकतर आपली जर कार रिपेअर झाली नाही तर आपण ह्या जंगलाच्या वस्तीमधून बाहेर तर पडू शकणार नाही आहोत, मग आपण करायचे काय? आता दोघंही गाडीत जाऊन बसतात आणि विचार करू लागतात. तर तिथे नेमका आता एक माणूससुद्धा आलेला असतो, राजू, ज्याला लावण्याने पाठवलेलं आहे. आता लावण्याने असा निर्णय घेतलेला आहे की अर्णवच्या प्रत्येक हालचालींवर ती लक्ष ठेवणार आहे. ती आता वॉच ठेवून आहे आणि त्यामुळेच तिला आता ईश्वरीला अर्णवपासून कसं दूर करायचं ह्या प्लॅनमध्ये ती आहे. ती आता म्हणते की आता भरपूर झालं, खूप प्रयत्न करूनसुद्धा अर्णव हा त्या ईश्वरीलाच ट्रॅप करत आहे, त्यामुळेच मी ठरवलं आहे की आता ह्या दोघांवर वॉच ठेवायचं. मलाही कळू दे की अर्णव किती वेळ त्या ईश्वरीबरोबर असतो आणि किती वेळ काय काय करतो. म्हणूनच आता त्याचं शेड्यूल पूर्णपणे आपल्या ताब्यात असायला हवं असं म्हणून राजूला तिने हाताशी धरलेलं असतं. त्याला पैशांची डील करत त्याला सांगितलं की तू आता एकच काम करायचं, रोज अर्णव हा कुठे जातो, काय करतो, त्याच्यासोबत कोण असतं, हे सगळं रिपोर्ट मला द्यायचा. आणि म्हणूनच हा राजूसुद्धा ईश्वरी आणि अर्णवचा पाठलाग करत त्या जंगलामध्ये गेलेला असतो. तेव्हा आता तो लांबून त्या दोघांचं सगळं काय ऑब्झर्वेशन करत असतो. आता तिथे ईश्वरी आणि अर्णव विचार करतात की आता काय करायचं, गाडी कशी रिपेअर करायची, इथे कोण येऊन असं करू शकतो. तर आता अर्णव म्हणतो की आपल्याकडे पर्याय नाही, आपल्याला आता इथेच काही वेळ घालवावा लागेल, कारण रात्रीची वेळ आहे आणि त्यामुळेच आपल्याला आता इथून मार्गच नाही आहे पुढे जाण्यासाठी. मग ईश्वरीला जरा अनसेफ वाटत असतं, पण अर्णव हा खूपच मस्करी मस्ती त्याची चालू असते. त्याच वेळेला आता विजा गडगडू लागतात आणि जोराचा पाऊस येतो. पाऊस आल्यामुळे अर्णव आज वेगळ्याच मूडमध्ये येतो आणि तो गाडीतून खाली उतरतो. खाली उतरल्याबरोबर तो नाचू लागतो आणि खूप अशी मस्ती करायला लागतो. त्याचं टी शर्ट काढून तो पूर्णपणे भिजत असतो, नाचत असतो. तेव्हा ईश्वरी गाडीमधून पाहते आणि म्हणते की अरे बापरे, अर्णव सर असे पण आहेत का? नाही म्हणजे एकदम लहान मुलासारखं नाचतायत, आज ते किती एन्जॉय करताय ना, त्यांचा हा पण एक लुक मला पाहायला मिळाला आज. नाहीतर नेहमीचे ते भडकूचंद, रागीट, नंतर परत दया दाखवणारे असे वेगवेगळे स्वभाव, शांत, कधी असे वेगळेच वाटणारे सर आज इतके एन्जॉय करताय लहान मुलासारखं, हे तर रूप माझ्यासमोर अर्णव सरांचं पहिल्यांदाच आलंय. आता अर्णव जेव्हा असं मस्ती करत असतो तेव्हा तो लांबूनच ईश्वरीला पाहतो. आता त्याला असं वाटतं की मी इथे एवढं एन्जॉय करतोय आणि ही ईश्वरी बाहेरसुद्धा येत नाहीये, म्हणून आता तो जातो आणि स्वतःच्या हातानेच ईश्वरीचा हात हातात घेत तिला बाहेर आणतो आणि म्हणतो की जरा पावसाची मजा घे, अगं तेही दिवस अनुभवायचे असतात, असं म्हणून तो ईश्वरीला बाहेर आणतो. आणि मग आता खूपच जोराचा पाऊस येऊ लागतो. मुसळधार पावसात ईश्वरी आणि अर्णव पूर्णपणे भिजून जातात. त्यांचे कपडे ओले चिंब झालेले असतात. आता ईश्वरीला इथे राग येतो, कारण अर्णवने मला बळजबरीनेच खेचून आणलं, त्यात माझे कपडे इतके ओले झाले, तिचे केससुद्धा खूप विस्कटतात आणि अर्णव तिला एकटक पाहत असतो. पण ईश्वरीच्या मनात कोणत्याच प्रकारच्या भावना नसल्यामुळे तिला खूप राग आलेला असतो. पण अर्णव मात्र ईश्वरी आज माझ्यासोबत आहे आणि आम्ही दोघं एकत्र आज पावसाची मजा घेतोय, खूपच रोमॅन्टिक असा मूड असतो. पण ईश्वरीला ते काही समजत नसतं. ती आपलं फक्त अर्णवकडे रागाने पाहते आणि म्हणते की हे काय केलं सर तुम्ही मला, तुम्ही मला हात धरून बाहेर आणलात आणि माझे कपडे बघा, सगळी काही भिजली आहे, मला नाही आवडत पाऊस, हे काय झालंय माझ्या कपड्यांचं, आता मला सर्दी होईल, मला माझी तब्येत बिघडेल, सर काय तुम्ही पण, असं त्याच्यावरच ती ब्लेम करायला लागते. तर आता अर्णव म्हणतो की ईश्वरी अगं पाऊस एन्जॉय करण्यासाठी असतो, रोज कुठे आपण भिजतो आणि असं हा चान्स परत येणार आहे का, आपण दोघंच इथे काय करणार आहोत, गाडीत बसून वेळ जाणार आहे का, थोडं एन्जॉय कर, बघ कशी वेळ पटपट निघून जाईल. मग ईश्वरीसुद्धा आता त्या पावसामध्ये अर्णवचं ऐकून नाचायला लागते. त्यामुळे अर्णव ईश्वरी खूप एन्जॉय करत असतात. कळत नकळतपणे त्यांची नजर एकमेकांचं नजरमध्ये प्रेम शोधत असते. तर दोघांच्याही एकमेकांचा हाताच्या स्पर्शाने अर्णव पूर्णपणे त्या पावसामध्ये विरघळून गेलेला असतो, त्याला काहीच भान राहिलेलं नसतं. आता ह्या दोघांचे असा रोमांस जे काही चाललेलं आहे ते सगळं आता तो राजू झाडाच्या एका आडोशाला उभा राहून लपवून त्यांची व्हिडिओ काढत असतो आणि आता तो व्हिडिओ काढून घेतो आणि लगेच लावण्याच्या नंबरवर सेंड करून देतो. तर आता हा सेंड झालेला व्हिडिओ लावण्या बघते, तिला धक्काच बसतो. लगेच आता ती वल्लरीला सांगायला लागते की हा काय बघा व्हिडिओ. आता वल्लरीला तो व्हिडिओ दाखवल्यावर त्या दोघी प्लॅन करतात की अर्णवला त्या थर्ड क्लास त्या गावठी मुलीसोबत वेळ घालवायला कसं काय जमतं काय माहिती, काय बघितलं काय अर्णवने ह्या मुलीमध्ये, असं लावण्या आता वल्लरीला सांगत असते. ती थर्ड क्लास ह्या मुलीमध्ये काय इंटरेस्ट आहे हिला, याला काही समजतच नाही आहे. मी इतके प्रयत्न करूनसुद्धा माझ्याकडे हा कन्वर्ट झालाच नाही, पण ईश्वरीला कसा वेळ देतो बघितलं का आत्या. तेव्हा वल्लरीला पण रागच येतो. ती म्हणते की काही लाज वाटते की नाही ह्या मुलीला, एकीकडे म्हणते की माझे बॉस आहेत आणि हे काय एकत्र मस्त पावसात नाचते त्याच्यासोबत, काहीच लाज नाही आहे ह्या मुलीला. मी काय सांगते, ही ना अर्णवला फसवायलाच आली वाटते हिच्या आयुष्यात, अर्णवला ट्रॅप करणार आहे ही, असं आता ही लावण्या पण वल्लरीला सांगू लागते. मग आता त्या दोघी प्लॅन करतात की आता हाच व्हिडिओ आपण घरच्यांना सगळ्यांना दाखवायचा आणि मग सगळ्यांना असं वाटेल की ईश्वरी ही अर्णवला फसवते किंवा त्याच्याबरोबर ट्रॅप करत आहे, त्यामुळे ईश्वरीचा पत्ताच आपण कट करून टाकू.
असं आता लावण्या आणि वल्लरी ठरवतात. आता ही लावण्या काही गप्प बसणाऱ्यातली नाही आहे. ती लगेच आता त्या राजूला कॉल लावते आणि विचारते की बोल राजू, कुठे आहेस तू? तेव्हा राजू म्हणतो की मॅडम, मी आताच तुम्हाला व्हिडिओ पाठवला आहे. लावण्या म्हणते की बघितला मी तो व्हिडिओ. आता अर्णव कोणासोबत आहे? राजू म्हणतो की ते दोघंच आहे, कारमध्ये बसलेले होते आणि आता ते पावसात भिजत आहेत, पावसाचा आनंद घेत आहेत, ते दोघंच आलेले आहेत, कोणी नाही आहे त्यांच्यासोबत. मग आता लावण्या म्हणते की तिला खूप संताप झालेला असतो, ती डॅम वगैरे म्हणत असते आणि अर्णवचा खूपच राग करू लागते. आता तिला समजत नसते की काय करायचं, पण ती मनाशी पक्कं ठरवते की आता काहीही झालं तरी मी अर्णवला ईश्वरीपासून वेगळं करणार. हा व्हिडिओ तर मी घरच्यांना दाखवणारच, पण अजून मी असे प्रयत्न करेल ना की अर्णवच्या मनातून ईश्वरी पूर्णपणे उतरून जाईल. पण तसं होणारच नाही आहे, कारण अर्णवने आता ईश्वरीला ओळखलं आहे. तिचा तो इनोसेंटपणा, तिचा भोळेपणा, तिचं ती बडबड आणि सगळं काही आता अर्णवला खूपच आवडू लागलं आहे. त्यामुळे तो तिच्यापासून एक क्षणसुद्धा राहू शकत नाही आहे. ती जवळ नसली की तिला सतत फोन करायचा, ती जवळ असले की सतत तिला बोलण्यामध्ये तिचं ऑब्झर्वेशन करायचं. हेच अर्णव आतापर्यंत करत आलेला असतो आणि लावण्याचा प्लॅन एकही सक्सेस होत नसतो, त्यामुळे तिचा संताप होत असतो. तर आता ईश्वरी आणि अर्णव खूपच भिजून जातात आणि आता विचार करतात की आपल्या कपड्यांचं आता काय करायचं, आपल्याला मदतीला कोणीच नाही आहे. म्हणून आता ते चालत चालत पुढे जात असतात. तेव्हा त्यांना एक आजीबाई दिसते. तिची छोटीशी अशी झोपडी असते आणि मग आपण ह्या आजीबाईंची मदत घेऊयात असं ईश्वरी आणि अर्णव ठरवतात. मग तिथे गेल्याबरोबर ते दोघांनाही असं भिजलेलं पाहून त्या आजी विचारतात की काय रे, इतकं भिजून आलात, काही पळून वगैरे आलात का? घरच्यांना न सांगता पळून आलात ना तुम्ही? असं म्हटल्यावर आता ईश्वरी अर्णवकडे पाहू लागते. ईश्वरी म्हणते की काय पळून नाही आलोय आम्ही, आणि मी अर्णवसारख्या मुलासोबत पळून, हे तर स्वप्नात पण होणार नाही आहे. मग आता अर्णव एकदम ईश्वरीकडे पाहू लागतो, कारण तिच्या मनामध्ये नाही अजून अर्णवबद्दल फिलिंग्स आणि त्यामुळे ती पटकन असं बोलून जाते की कसलं पळून आलोय. असं बोलल्यावरती त्या आजीबाई म्हणतात की हो का, मग मी तुम्हाला जरूर मदत करेल. असं म्हणून ती दोघांनाही घरात घेते आणि म्हणते की तुम्हाला मी आता कपडे देते घालायला, थंडी वाजत असेल ना. तिला खूप दया आलेली असते अर्णव आणि ईश्वरीचे. मग आता दोघांनाही ती कपडे देते आणि दोघेही आता कपडे बदलून बाहेर येतात आणि अचानक समोर आल्याबरोबर ईश्वरी अर्णवला एकटक पाहू लागते, कारण त्याने एकदम असं शेतकऱ्यासारखा लूक केलेला असतो, धोती वरती ते एक शाल आणि ते शर्ट, कोपरीसारखं शर्ट. तर ईश्वरीला सुद्धा त्या आजीबांनी साडी दिलेली असते, त्यामुळे साडीमध्ये ती इतकी भारी दिसत असते. त्यात ते ओले केस असे डोळ्यांवर थोडे आलेले असतात आणि तिचा असा लूक पाहून अर्णव पूर्णपणे भान हरपून जातो, तो तिलाच पाहू लागतो. आणि ईश्वरी पण अर्णवला इशाऱ्यानेच तुम्ही छान दिसताय असं इशारा पण करते आणि त्या आजीबाईसुद्धा त्यांच्याबरोबर दोघांचंही कौतुक करत असतात. तर पुढे आता ही लावण्या त्या राजूला म्हणते की ते आत्ता कुठे आहेत, ती सारखं त्याला फोन करत असते आणि माहिती मिळवत असते. तेव्हा तो सांगतो की अजूनही ते एकत्रच आहेत, अजूनही ते ह्याच एरियात आहेत. त्यामुळे लावण्याला काही समजत नसतं. ती म्हणते की आता ना मी हिची वाटच लावते, ह्या थर्ड क्लास मुलीला कायमचं अर्णवच्या आयुष्यातून काढूनच टाकते. तर अर्णव आता तिला पाहून भानच हरपून जातो आणि मनातल्या मनात म्हणतो की ईश्वरी, अगं कसं सांगू मी तुला की माझं प्रेम झालंय, मी प्रेमात पडलोय, तेही तुझ्या. पण हे तुला कधी बोलू? जर मी तुला असं बोललो आणि तुझ्या मनात जर माझ्याबद्दल भावना नसतील तर तू माझ्यापासून दूर जाशील. त्यामुळे मला तुला सांगायचं पण नाही आहे. पण मी मनात तरी किती दिवस ठेवू? तुला असं समोर पाहून माझं भानच हरपतं. पण हे तुला माझ्या नजरेतून का कळत नाही आहे? अगं ईश्वरी, तुझ्या मनात थोडी तरी फिलिंग्स असते ना, तर तुला हे माझ्या नजरेतून कळालं असतं. मी का सतत तुला कॉल करतो, मी का सतत तुला मदत करतो, का सारखं तुझा सहवास मागवतो, याचं कारण अद्याप तुला कळायला पाहिजे होतं, पण ते अजूनही तुला कळालं नाही. किती मोकळं मन आहे का तुझं, किती नितळ मनाची आहेस का ईश्वरी तू. कारण तुझ्या मनात भावना नाही आहे, कारण तुला असं वाटतं की मदत तर सगळेच करतात, जसं तुझा राकेशसुद्धा तुला मदत करतो आणि त्यामुळेच तुला नाही कळणार की माझ्या मनात नक्की काय चाललंय ते. पण लवकरच मी ही गोष्ट क्लिअर करणार आहे, असं सगळं तो मनाशी बोलत असतो. आणि ईश्वरी म्हणते की हॅलो, कुठे हरवलात सर, काय झालंय? ते वरून म्हणतो की कुठे काय, आता गेली का तुझी थंडी? ईश्वरी म्हणते की हो. तर पाहूयात आता प्रेक्षकांना पुढे काय काय होणार आहे ते उद्याच्या भागात. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर तुम्हाला अजून कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.